टाटाकडून येणारी पंच असेल किंवा nexon असेल, मारुती सुझुकीची brezza असेल किंवा grand vitara असेल किंवा हुंदाईची venue असेल किंवा कियाची सोनेट असेल, यांसारख्या म्हणजेच सब कॉम्पॅक्ट SUV जर का तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर थांबा, हा व्हिडिओ पहा आणि त्यानंतरच निर्णय घ्या, कारण येणाऱ्या काळामध्ये ह्या सेगमेंटमधल्या बऱ्याचशा गाड्यांचं फेसलिफ्ट आणि नेक्स्ट जनरेशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. यासोबतच या सेगमेंटमध्ये नवीन गाड्या देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय आणि स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच 2025च्या एंडिंगला किंवा 2026च्या पहिल्या क्वार्टरमध्ये आपल्याला बऱ्याचशा गाड्या ह्या सेगमेंटमध्ये पाहायला मिळणार आहेत. ज्या गाड्या 100% लॉन्च होणार आहेत अशा गाड्यांबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्वात पहिली जी गाडी आहे मित्रांनो ती आहे मारुती सुझुकीकडून येणारी escudo. मित्रांनो, ही जी गाडी आहे ही मारुती सुझुकी ब्रेझाच्या वरती आणि grand विटाराच्या खाली मारुती प्लेस करणार आहे. टेस्टिंगसाठी सध्या ही गाडी रोडवरती धावत आहे आणि त्यामुळे इंटरनेटवरती बरेचसे फोटो या गाडीचे उपलब्ध आहेत. या गाडीचा जो डिझाईन असणार आहे किंवा गाडीचा जो शेप असणार आहे हा फ्रॉन्क्स सारखा असणार आहे, म्हणजेच क्रॉस ओव्हर शेप आपल्याला या गाडीमध्ये पाहायला मिळू शकतो. या गाडीमधली इंटेरियर क्वालिटी जी आहे ती बेटर क्वालिटी असणार आहे, कारण या गाडीमध्ये आपण ई विटारामध्ये जसे इंटेरियर दिलेलं आहे ते टिपिकली इंटेरियर मारुतीचं नसून ई विटारासारखं इंटेरियर आपण या गाडीमध्ये पाहू शकणार आहे. त्यामुळे गाडीच्या आतमध्ये तुम्हाला प्रीमियम फील येणार आहे. यासोबतच या गाडीमध्ये जो गिअर बॉक्स असेल किंवा जे इंजिन असेल ते grand विटारासारखं दिलं जाणार आहे. त्यामुळे या गाडीचा परफॉर्मन्स असेल किंवा मायलेज असेल याबद्दल कोणतीही शंका राहणार नाही. आणि या गाडीमध्ये देखील आपल्याला 6 एअरबॅग स्टँडर्ड मिळतील. त्यासोबतच मारुती देखील सेफ्टीवरती खूप चांगलं काम करत आहे, तर बरेचसे सेफ्टी फीचर आपल्याला या गाडीमध्ये पाहायला मिळू शकतात. तर नक्कीच तुम्ही ब्रेझा घेण्याचा विचार करत असाल किंवा grand vitara घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही थोडेसं थांबलेलं चालू शकतं, कारण ही गाडी जी आहे ती गेम चेंजर ठरणार आहे. कारण सध्या थोडासा क्रॉस ओव्हर लुक जो आहे तो ट्रेंड करत आहे, त्यामुळं या गाडीचा वेट तुम्ही नक्कीच करू शकता. यानंतरची दुसऱ्या नंबरवरती जी गाडी आहे मित्रांनो ती आहे टाटाची पंच. टाटा पंचचं फेसलिफ्ट लवकरच लॉन्च होणार आहे. या फेसलिफ्टमध्ये आपल्याला फ्रंट फेशियामध्ये थोडेसे मायनर बदल पाहायला मिळू शकतात. यासोबतच या गाडीमध्ये LED light आतापर्यंत मिळत नव्हत्या, LED headlight असतील आणि टेल लॅम्प जो आहे तो पण LED मध्ये आपल्याला या फेसलिफ्टमध्ये पाहायला मिळू शकतो. यासोबतच टाटा अल्ट्रोजमध्ये जशा प्रकारे थाय सपोर्ट इम्प्रूव्ह केलेला आहे त्या पद्धतीचा थाय सपोर्ट आपल्याला ह्या येणाऱ्या पंचमध्ये पाहायला मिळू शकतो. इंटेरियर क्वालिटीमध्ये थोडासा बदल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. जी टचस्क्रीन आहे आणि जी MID आहे यामध्ये देखील आपल्याला भरपूर अपडेट आणि इम्प्रूव्हमेंट पाहायला मिळणार आहे येणाऱ्या नवीन टाटा पंचमध्ये. तर टाटा पंचसाठी तुम्ही नक्कीच वेट करू शकता. जर का तुमच्याकडे थोडासा वेळ असेल आणि तुम्ही 4 महिने वेट करू शकत असाल किंवा 2 महिने वेट करू शकत असाल तर नक्कीच तुम्ही टाटा पंचच्या फेसलिफ्टचा वेट करा, कारण ही बेस्ट पॅकेज तुम्हाला मिळणार आहे. आणि या गाडीमध्ये सेफ्टीचे फीचर ऑलरेडी tata punch खूप सेफ कार आहे, पण त्यासोबतच आता तुम्हाला या गाडीमध्ये स्टँडर्ड 6 एअरबॅग मिळणार आहेत. जर तुम्ही बेस व्हेरियंट जरी घेतला तरी तुम्हाला 6 एअरबॅग ह्या मिळणार आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही पंचच्या फेसलिफ्टचा वेट करू शकता. यानंतर तिसऱ्या नंबरवरती जी गाडी आहे मित्रांनो ती आहे हुंदाईकडून येणारी वेन्यू. वेन्यूचं नेक्स्ट जनरेशन हे 6 महिन्यामध्ये किंवा 4 महिन्यामध्ये लॉन्च होणार आहे.
या नेक्स्ट जनरेशनकडे जर का आपण पाहिलं तर हे पूर्णपणे वेन्यूची डिझाईन चेंज केलेली असणार आहे. पूर्ण गाडीचा फ्रंट फेशिया असेल किंवा पूर्ण गाडीची डिझाईन लँग्वेज चेंज केलेली आहे. त्यामुळे हुंदाई वेन्यूमध्ये आतापर्यंत जो मेजर प्रॉब्लेम होता तो म्हणजे रिअर सीटवरती स्पेस खूप कमी होता, तर त्याचं काहीतरी सोल्युशन हुंदाईने काढलं असणार आहे ह्या फेसलिफ्टमध्ये. यासोबत तुम्हाला याच्यामध्ये भरपूर फीचर मिळणार आहेत, जसं की 360 डिग्री कॅमेरा असेल, ॲडास असेल, त्यासोबतच बेटर इंटिरियर क्वालिटी असेल, बेटर इंटिरियर फिनिशिंग असेल, बेटर कॅबिन स्पेस असेल, त्यासोबतच चांगलं टचस्क्रीन असेल, चांगलं MID असेल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला येणाऱ्या हुंदाई वेन्यूच्या नेक्स्ट जनरेशनमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि या गाडीमध्ये सुद्धा आपल्याला बेस व्हेरियंटपासून 6 एअरबॅग हे स्टँडर्ड मिळणार आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही हुंदाईच्या वेन्यूचा वेट करू शकता. या गाडीमध्ये तुम्हाला बेस्ट इंजिन्स पाहायला मिळतात. सेगमेंटमधले सगळ्यात बेस्ट इंजिन जर का कोणते असतील, डिझेल इंजिन खास करून, तर ते हुंदाई वेन्यूमध्ये येतं. कारण हुंदाईचं डिझेल इंजिन हे बऱ्याचशा कंपन्यांच्या पेट्रोल इंजिनपेक्षा जास्त सायलेंट आणि जास्त रिफाईन आहे. त्यामुळं नक्कीच तुम्ही हुंदाईच्या वेन्यूचा वेट करू शकता. त्यानंतर चौथ्या नंबरवरती जी कार आहे मित्रांनो, ते आहे रेनोकडून येणारी कायगर. रेनोकडून येणारी ही जी कायगर आहे, या कायगरमध्ये फेसलिफ्ट खूप दिवसापासून आलं नव्हतं. मायनर फेसलिफ्ट येणार आहे. प्रत्येक वर्षी थोडे थोडे फीचर कायगरमध्ये आपल्याला अपडेटेड पाहायला मिळत होते, पण आता या गाडीमध्ये आपल्याला बरेचसे चेंजेस पाहायला मिळणार आहेत. त्यातला सगळ्यात पहिला मेजर जो चेंज असणार आहे तो म्हणजे या गाडीचं फ्रंट फेशिया जो आहे ते पूर्णपणे चेंज होणार आहे. यासोबत या गाडीमध्ये आपल्याला 6 एअर बॅग स्टँडर्ड पाहायला मिळणार आहेत. यासोबतच इंटिरियर क्वालिटी आहे त्याच्यामध्ये चांगले इम्प्रूव्हमेंट आपल्याला पाहायला मिळणार आहे. इंटिरियर मटेरियल असेल किंवा इंटिरियर क्वालिटी असेल, या दोन्ही गोष्टीमध्ये आपल्याला चांगला बदल पाहायला मिळू शकतो. यासोबतच जर का ह्याची सिस्टर कंपनी पाहिली निसान मॅग्नाइटमध्ये बेस व्हेरियंटपासून 6 एअरबॅग आपल्याला स्टँडर्ड पाहायला मिळतात. तसंच कायगरमध्ये सुद्धा आपल्याला आता 6 एअरबॅग हे स्टँडर्ड पाहायला मिळणार आहेत. खास करून 360 डिग्री कॅमेरा असेल तो इंट्रोड्यूस केला जाऊ शकतो या गाडीमध्ये. मित्रांनो, तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, हुंदाई वेन्यूमध्ये आपल्याला डॅश कॅम सुद्धा कंपनीकडून पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही हुंदाईच्या वेन्यूचा पण वेट करू शकता. आणि कायगरमध्ये आपल्याला बरेचसे असे इम्प्रूव्ड फीचर पाहायला मिळतील. जर का तुम्हाला जास्त परफॉर्मन्स ओरिएंटेड कार नको असेल, एक डेली कम्युटर म्हणून तुम्हाला एक गाडी पाहिजे असेल आणि ते प्रॉपर पॅकेज पाहिजे असेल, एक व्हॅल्यू फॉर मनी पॅकेज पाहिजे असेल, तर नक्कीच तुम्ही कायगरचा वेट करा. त्यामध्ये बरेचसे चांगले फीचर तुम्हाला पाहायला मिळतील. यानंतर नंबर 5 वरती जे आहे ते महिंद्रा. महिंद्रा पूर्ण गेम चेंज करणार आहे. आता जर का आपण पाहिलं तर महिंद्राचा सेल खूप चांगला होत आहे आणि महिंद्रा आणखीन एक नवीन गेम खेळणार आहे. महिंद्रा 15 ऑगस्ट रोजीच एक त्यांचा नवीन प्लॅटफॉर्म इंट्रोड्यूस करणार आहे. त्याचं नाव फ्रीडम NU असं नाव आहे त्याचं. त्याच्यामध्ये पण आपल्याला 4 प्लॅटफॉर्म पाहायला मिळणार आहेत. त्यामध्ये व्हिजन S असेल, व्हिजन T असेल, व्हिजन SXT असेल आणि व्हिजन X असेल. ह्या त्यांच्या वेगवेगळ्या सेगमेंटमधल्या गाड्यांसाठी हे वेगवेगळे प्लॅटफॉर्म त्यांनी बनवलेले आहेत.
पण मित्रांनो, महिंद्रा जबरदस्त गेम ह्या ठिकाणी खेळणार आहे. SUV मार्केटमध्ये महिंद्रा धुमाकूळ घालणार आहे. महिंद्राची जर का बोलेरो निओ पाहिली आपण, याच्यामध्ये नेक्स्ट जनरेशन येण्याचे खूप मोठे चान्सेस आहेत आणि ते ह्या नवीन प्लॅटफॉर्मवरतीच लॉन्च करू शकतात. आणि हे जे सगळे प्लॅटफॉर्म आहेत हे हायब्रिड आणि EV ready आहेत, त्यामुळं यानंतर त्यांना प्लॅटफॉर्म बदलायची गरज पडणार नाही. आतापर्यंत जे महिंद्रा प्लॅटफॉर्म वापरत होतं ते 25 वर्ष 20 वर्ष जुनं त्यांचा प्लॅटफॉर्म, रेग्युलर प्लॅटफॉर्म ते वापरत होते, पण आताचा नवीन प्लॅटफॉर्म हा EV ready असणार आहे. त्यामुळे बरेचसे बदल आपण महिंद्राच्या गाड्यांमध्ये पाहू शकतो. त्यामुळे जर का तुम्ही महिंद्राची बोलेरो निओ किंवा एखादी दुसरी गाडी घेण्याचा विचार करत असाल तर थोडं तुम्ही थांबलात तर तुमच्यासाठी बेस्ट डिझाईन असणारी, बेस्ट फीचर असणारी, बेस्ट कम्फर्ट असणाऱ्या महिंद्राकडून नवीन नवीन गाड्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हीच होती माहिती. ज्या नवीन गाड्या येणार आहेत 2025च्या एंडिंगपर्यंत किंवा 2026च्या पहिल्या क्वार्टरमध्ये ह्या सगळ्या गाड्या लॉन्च होऊ शकतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण कार रिलेटेड माहितीपूर्ण आणि जेन्युइन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. धन्यवाद.